नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर इथे मी तांदळाचे चिप्स बनवलेले आहेत. मस्तपैकी असे आपले चिप्स तयार आहेत. तर इथे बघा, मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवले. छान असे एकदम क्रंची झालेले आहेत आपले चिप्स. मस्त लागतात खायला आणि बनवायलासुद्धा अगदी साधी सोपी रेसिपी आहे. ते सुद्धा फक्त एक वाटी तांदळाच्या पिठापासून. तर इथे मी तोडूनसुद्धा तुम्हाला दाखवलेले आहे. छान असे चिप्स आपले तयार आहेत. तर आता आपले हे चिप्स कसे बनवायचे ते बघूयात. त्यासाठी इथे मी एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर जी ही छोटी वाटी मी दाखवलेली आहे त्या वाटीच्या मापाने एक वाटी इतकं हे पीठ घेतलेलं आहे आणि त्याच वाटीच्या मापाने एक वाटी पाणी घ्यायचं आहे. तर समप्रमाणात आपल्याला पाणी आणि पीठ घ्यायचं आहे. ते ते कढईत आपण ठेवले, पाणी घालून घेतलं आहे. पाणी घातल्यानंतर त्याच्यामध्ये जिरं घातलेलं आहे, पाव चमचा जिरं घातलं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्याच्यानंतर एक चमचा तेल घालायचं आहे. तर तेल घालून घेतलेलं आहे. आपल्याला हवं असेल तर आपण अशाच पद्धतीने सेम बटर चकलीसुद्धा करू शकतो, खूप छान होते. पाण्याला चांगली बघा आपल्या उकळी काढून घ्यायची आहे. आता आता उकळी चांगली आलेली आहे. तर आता आपण पीठ आपलं जे आहे ते थोडं थोडं घालून मिक्स करून घेऊयात, म्हणजे त्याच्या गुठळ्या होणार नाहीत. तर पीठ जे आहे ते आपलं चांगलं मस्त असं पाण्यामध्ये घोलून घ्यायचं आहे. गॅस पीठ मिक्स करताना आपला स्लो ठेवायचा आहे, म्हणजे व्यवस्थित असं आपलं पीठ मिक्स करता येतं, नाहीतर लगेच गुठळी होते. तर इथे बघा पीठ जे आपलं आहे ते मी चांगलं हळूहळू मिक्स करून घेत आहे. तर हे आपले तांदळाचे चिप्स आहेत ना, खरंच खूप छान लागतात आणि आपण स्टोअर करूनसुद्धा ठेवू शकतो. मुलांना कधी स्कूलमध्ये टिफिनला द्यायचं झालं किंवा खायला द्यायचं झालं तरीसुद्धा अशा पद्धतीने चिप्स बनवून आपण ते मुलांना देऊ शकतो. तर इथे मी चांगलं मिक्स करून घेतलं आहे. तर आता पाच मिनटं आपण वाफ काढून घेऊयात एक त्याला स्लो गॅसवरती. तर आता पाच मिनटं आपली झालेली आहेत, चांगली वाफ काढून घेतलेली आहे आपण. तर पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात आणि मिक्स केल्यानंतर गॅस बंद करून आपण हे थंड करून ताटामध्ये काढून घेऊयात थोडं. नंतर इथे मी आता ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. थोडंसं गरम आहे तर आपल्याला थोडं थोडं करून असं त्याला मिक्स करायचं आहे. चमच्याने प्रेस करून घ्यायचं, म्हणजे गरम असेल तरी हाताला जास्त चटके बसणार नाहीत. आणि व्यवस्थित चमच्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी मस्त असा गोळा तयार करून घेतलेला आहे. आपलं पीठ जे आहे ते चांगलं मळून घ्यायचं आहे. लागलं तर किंचित असं तेल हाताला लावून घेतलं तरीसुद्धा चालेल. तर आता गोळा तयार करून घेतल्यानंतर आपल्याला त्याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तर इथे मी तीन गोळे तयार करून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला त्याची मस्त अशी चपाती लाटून घ्यायची आहे. तर आता आपण ह्याची गोल करून चपाती लाटून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी पाट घेतलेला आहे आणि आता त्याचा आपण छान असा गोल तयार करून घेऊयात.
आणि तेल जे आहे ते मी थोडंसं तापत ठेवलेलं आहे आधीच. तर आता मस्त असं गोल तयार करून घेतलेला आहे आणि आता आपण त्याची चपाती लाटून घेऊयात. पीठ लावून घ्यायचं आहे, आपलं तांदळाचं जे पीठ आहे तेच लावायचं आहे. आणि मस्त अशी चपाती एकदम पातळ अशी लाटून घ्यायची, म्हणजे आपण आपली जशी चपाती लाटतो त्यासारखीच आपल्याला पातळ लाटायची आहे. आपल्याला जास्त काही करायची गरज नाही, अगदी झटपट असे आपले हे चिप्स बनतात, जास्त वेळसुद्धा लागत नाही. पाहिजे असेल तर आपण सगळे जे चिप्स आहेत आधी ते सर्व बनवून घ्यायचे, नंतर सर्व फ्राय करून घ्यायचे तरीसुद्धा चालतील. तर इथे बघा मस्त अशी बघा एकदम पातळ अशी मी चपाती लाटून घेतलेली आहे. तर आता आपल्याला त्याला छान जो पाहिजे तो आपण आकार देऊ शकतो, त्रिकोणी चौकोनी कोणताही आकार द्या. तर दोन्ही बाजूनी त्याला सर्व बाजूच्या ज्या आपल्या फाटलेल्या कडा आहेत त्या काढून घेऊयात आणि छान असं चौकोनी म शेप देऊयात आपल्या ह्या चपातीला. तर एवढ्या एक्स्ट्रा ज्या ज्या कडा आहेत त्या मी काढून घेतल्या. त्यानंतर आपल्याला काटा घ्यायचा आहे, काट्याने मी होल काढून घेतलेले आहेत त्याला. आणि होल काढल्यानंतर आपल्याला चिरणीने तिला अशा पद्धतीने कापून घ्यायचं आहे. तर इथे मी चिरणी घेतलेली आहे आणि कापून घेतल्यानंतर आपल्याला जसे पाहिजे तसे त्रिकोणी चौकोनी शेप करून घ्यायचे. तर याच पद्धतीने मी त्रिकोणी असे शेप तयार करून घेतलेले आहेत आणि हे कट करून घेतलेले आहेत. तर अशाच पद्धतीने दुसरेसुद्धा मी घेतलेले आहे पोळी लाटून, तिलासुद्धा मी असेच काट्याने होल केले आहेत. पहिले मी जेव्हा घेतली तेव्हा काट्याने होल करायचं माझं ते व्हिडिओमध्ये स्किप झाला. तर इथे मी बघा काट्याने असे होल करून घ्यायचे, म्हणजे छान असे क्रंची होतात आपले चिप्स. तर सेम जसं आपण पहिलं केलं त्याच पद्धतीने आपल्याला चिरणीने असे जो आकार पाहिजे त्या आकारामध्ये कापून घ्यायचा आहे आणि मस्तपैकी असा शेप द्यायचा आहे. चिरणी असे सुरीने केलं तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने आपले हे झटपट असे चिप्स होतात, ते सुद्धा अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये. आणि तांदळाचं पीठ आपल्या घरी असतं, सर्व वस्तू आपल्या घरी असतातच या, म्हणजे आपल्याला जास्त काही बाहेरून विकत आणायची गरज नाही आहे. तर हे बघा मी इथेच यांनासुद्धा मस्त असं त्रिकोणी शेप दिलेला आहे आणि हे सुद्धा आपले जे चिप्स आहेत ते सुद्धा कापून घ्यायचे आहेत. पहिला आधी सर्व आपले ज्या चिप्स आहेत ते तयार करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला जास्त वेळ लागत नाही, अगदी पटकन होतं आपलं सर्व बनवून. आणि हे ना आपले चांगले स्टोअर करून मुलांना कधी काही असं टाईमपास म्हणून खायचं असेल तर हे आपण चिप्स देऊ शकतो. मुलं खूप छान लागतात आणि मस्त असे क्रंचीसुद्धा आहेत बाहेरून विकत आणण्यापेक्षा. तर इथे मी सगळे आपले जे चिप्स आहेत ते तयार करून घेतलेले आहेत. त्यानंतर कढईतलं तेल जे आहे ते तापलेलं आहे. तर आपल्याला याच्यामध्ये थोडे थोडे चिप्स घालून चांगले शेकवून घ्यायचे आहेत. मीडियम गॅसवरती त्यांना चांगलं आपल्याला तळून घ्यायचं आहे, मस्त असा रंग येईपर्यंत.
आपण चकलीसुद्धा ह्याच पद्धतीने सेम बनवू शकतो, पण तेलाऐवजी आपण बटरचा वापर करायचा आणि आपली चकली मळतानासुद्धा बटर थोडा वापरायचा, त्यानेसुद्धा आपली चकली खूप टेस्टी लागते. तर इथे चिप्स जे आहेत बघा आपले मस्त असा कलर चांगला असा बदलत चाललेला आहे त्यांचा, छान असा गोल्डन कलर त्यांना येत चाललेला आहे आणि मीडियम गॅसवरतीच आपण ते शेकवून घेतलेत. तर इथे चिप्स आपले जे आहेत ते मी आता शेकवून घेतलेत, काढून घेते. त्यानंतर दुसरेसुद्धा चिप्स सेम त्याच पद्धतीने आपल्याला सोडून घ्यायचे आहेत आणि शेकवून घ्यायचे आहेत. तर त्यांनासुद्धा आपल्याला मस्त असं रंग येईपर्यंत सर्व बाजूने चांगलं तळून घ्यायचं आहे. तर तुम्ही ही झटपट अशी रेसिपी नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. मुलं तर खूप आवडीने खातात, त्यांनासुद्धा फार आवडेल. म्हणजे आपण ते बाहेरून नाचोज वगैरे ते विकत आणतो त्याच्यापेक्षा हे घरी आपले केलेले जे तांदळाच्या पिठाचे चिप्स आहेत ना खूप टेस्टी लागतात. तर इथे हे सुद्धा आपले जे चिप्स आहेत बघा त्यांनासुद्धा मस्त असा रंग आलेला आहे. तर ते सुद्धा आपण आता काढून घेऊयात आणि अशाच पद्धतीने आपले सगळे जे चिप्स आहेत ते बनवून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे बघा मी चिप्स जे आहेत ते डब्यामध्ये काढून घेतलेले आहेत. छान असे मस्त असे क्रंची झालेले आहेत आपले चिप्स. तर आता आपल्याला त्याच्यावरती ना मसाला टाकायचा आहे. तुम्हाला जवळ असेल तर चाट मसालासुद्धा टाकू शकता, पण आपण लाल तिखट टाकणार. तर इथे मी लाल तिखट घेतले, किंचित असं त्याच्यामध्ये मीठ टाकले, कारण मीठ आपण आधीसुद्धा वापरले. मी जास्त लाल तिखट नाही घातले, थोडंसं घातलेलं आहे, कारण मुलांना पण जास्त लाल तिखट वगैरे घालून दिलं तर मुलांना तिखट वगैरे लागेल म्हणून मी किंचित असं घातलेलं आहे. आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं, हलवून घ्यायचं आहे डबा. तर इथे बघा मस्त असे आपले तांदळाच्या पिठाचे अगदी झटपट आणि ते सुद्धा साध्या सोप्या पद्धतीमध्ये असे चिप्स तयार आहेत. ते सुद्धा एकदम मस्त असे क्रंची आहेत. आपण चहासोबत वगैरे हे अशा पद्धतीने चिप्स बनवून खाऊ शकतो किंवा टिफिनमध्ये वगैरे टी टाईमला वगैरे आपल्याला न्यायचं असेल तर ते सुद्धा आपण भरून घेऊन जाऊ शकतो किंवा मुलांना मध्ये टिफिनमध्ये सुद्धा हे आपण बनवून देऊ शकतो. मुलंसुद्धा फार आवडीने एन्जॉय करतात. तर तुम्ही अशा पद्धतीने हे झटपट असे तांदळाच्या पिठाचे चिप्स घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. जर तुम्हाला आपल्या आजचा हा जो तांदळाच्या पिठाचा व्हिडिओ आहे तो कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.